नमस्कार दोस्तो, तुम्ही पाहतात Maay Marathi यूट्यूब चॅनल. महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीला महायुतीने एक हाती सत्ता खेचून आणली. महायुतीचे एकूण दोनशे छत्तीस आमदार निवडून आलेले आहेत. त्यापैकी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एक्केचाळीस जागांवर यश मिळालंय. या निवडणुकीमध्ये sharad pawar विरुद्ध ajit pawar अशी रंगत निर्माण झालेली होती. प्रचारादरम्यान एकमेकांवर अनेक आरोप देखील झाले होते. sharad pawar गटाने अजित पवार पवारांना अनेकदा गद्दार म्हणून संबोधलं होतं. sharad pawar राज्याच्या असो की देशाच्या राजकारणात नेहमीच वरचढ ठरलेले होते. त्यामुळे शरद पवारांपुढे अजित पवारांचा काही निभाव लागणार नाही अशी शक्यता बोलली जात होती. म्हणूनच अजित पवारांसाठी ही निवडणूक राजकीय अस्तित्वाची लढाई झाली होती. मात्र अजित पवारांनी त्याचं त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवलंय. सव्वीस नोव्हेंबरला मुख्यमंत्री पदाचा शपथविधी होणार आहे. मुख्यमंत्री कोण होणार यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा चॅनलवर सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. शपथविधीनंतर महाराष्ट्राच्या पहिल्या मंत्रिमंडळाचा विस्तार होईल. या विस्तारामध्ये अजित पवार गटाच्या कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळेल याबद्दल याबाबत आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते chhagan bhujbal यांना महत्त्वाचं मंत्रिपद मिळू शकतं. ओबीसी समाजाचा मोठा वर्ग भुजबळांच्या नेहमी पाठीशी असतो, त्यामुळे भुजबळांना कोणती कोणतं मंत्रिपद मिळणार याची उत्सुकता असेल. त्यानंतर अजित पवारांच्या अतिशय जवळचे नेते म्हणजे Dhananjay Munde. परळी मतदारसंघातून मुंडेंनी भरघोस मतांनी विजय मिळवला, त्यामुळे मुंडेंना महत्त्वाचं मंत्रिपद मिळेल अशी शक्यता आहे. राष्ट्रवादीचे जुने नेते Hasan mushrif यांचा कागल मतदारसंघातून अगदी निसटता विजय मिळालाय. sharad pawar गटाकडून समरजित घाटगे यांनी Hasan mushrif यांना खूप मोठी फाईट दिलेली होती, परंतु एक अनुभवी नेता म्हणून त्यांना किमान राज्यमंत्रीपद मिळेल ही शक्यता आहे. राष्ट्रवादीचे आणखी एक जुने जाणते नेते म्हणजे dilip Valse Patil यांनाही महत्त्वाचं कॅबिनेट मंत्रिपदाचं खातं मिळू शकतं. मात्र वळसे पाटील सुद्धा खूप कमी फरकाने निवडून आलेले आहेत. त्यानंतर अजित पवारांचे आणखी एक निकटवर्तीय नेते म्हणजे sunil Tatkare. sunil Tatkare हे सध्या खासदार आहेत, त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुद्धा आहेत. परंतु त्यांची मुलगी aditi Tatkare दुसऱ्यांदा निवडून आलेली आहे, त्यामुळे आदितीलाही मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. आपल्या गावरान भाषेने आणि हुशारीने नरहरी झिरवाळ यांनी समाजावर चांगली छाप सोडली आहे. दिंडोरी मतदारसंघातून झिरवाळ तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्यामुळे झिरवाळ किमान राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे.
त्यानंतर मावळचे युवा नेते म्हणून ओळखले जाणारे sunil shelke यांनी चांगल्या मदत मताधिक्याने विजय मिळवलाय. सलग दुसरा किंवा तिसरा विजय त्यांनी मिळवल्याने त्यांनाही मंत्रिपद मिळू शकतं. राष्ट्रवादीच्या देवळाली मतदारसंघातून सलग निवडून आलेल्या महिला नेत्या सरोज अहिरे यांनाही राज्यमंत्रीपद मिळण्याची शक्यता आहे. तर प्रेक्षको, तुमच्या मते कोणत्या नेत्यांना मंत्रिपद मिळू शकतं ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.